सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून फसवणूक करणाऱ्यांपासून सावध रहा, असं आवाहन सोलापूर पोलीस आयुक्तालयानं शहरवासियांना केलं आहे.
सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की Facebook, Instagram, Telegram, WhatsApp, YouTube, ShareChat यावर आर्थिक फसवणुकीच्या भ्रामक आकर्षक जाहिरातींद्वारे लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्यानं जागरूक राहणं अत्यंत गरजेचं झालं आहे. सोलापूर शहर पोलिसांच्या वतीनं सतर्क राहून चुका टाळण्याचं आवाहन करण्यात येत आहे. सोशल मीडियावरून प्राप्त होणाऱ्या जाहिरातींमध्ये शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवल्यास एका महिन्यात दोनशे ते तीनशे टक्के नफा मिळेल असं आमिष दाखवून लोकांना पैसे गुंतवण्यास भाग पाडून लोकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक होत असल्याचं दिसून आलं आहे. यामध्ये लोकांना बनावट लिंकद्वारे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करून बनावट ॲपमध्ये मोठ्या कंपनीचे शेअर दिल्याचं आणि त्यातून मोठ्या रकमेचा परतावा मिळत असल्याचं भासवलं जात आहे. त्यानंतर शेअर मार्केट ट्रेडिंगमधील लोकांनी गुंतवलेली रक्कम आणि नफा रक्कम विड्रॉल होत नसल्याचं कारण विचारलं असता ही रक्कम विड्रॉल करण्यासाठी लागणाऱ्या बनावट अटी जसं इन्कम टॅक्सची रक्कम भरणा करावी लागेल, शेअर ट्रेडिंगमध्ये झालेल्या फायद्यामध्ये टॅक्सची रक्कम भरणा केल्यानंतरच रक्कम खात्यात जमा होणार आहे किंवा तुमचा I P O वाढला आहे तो पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुढची राहिलेली रक्कम भरावी लागेल अशी खोटी माहिती देऊन लोकांना पुन्हा रक्कम भरण्यास भाग पाडून लोकांचं आर्थिक नुकसान केलं जात असल्याचं आढळून आलं आहे. अशा प्रकारच्या घटनेसंदर्भात कुणाला कॉल अथवा सोशल मीडियावरून व्हिडिओ कॉल आल्यास त्यांना प्रतिसाद न देता सोलापूर शहर सायबर पोलीस ठाणे, पोलीस आयुक्त कार्यालय, तिसरा मजला किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करावी असं आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं आहे.